राम राम शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर येथील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तसेच दुबईमध्ये जो कांदा निर्यात होत आहे त्या कांद्याच्या भावामध्ये आजही सुधारणा दिसून आलेली आहे. तर किती रुपयापर्यंत दुबई येथे कांद्याचे बाजारभाव, आपले भारतीय कांद्याचे भाव सुधारलेले आहेत, त्याचीही सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नगर येथून. नगर येथे आज ऐंशी हजार चौऱ्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. नगर येथे आज यामध्ये उन्हाळी कांद्याची एकोणऐंशी हजार आठशे चौऱ्याऐंशी गोण्यांची आवक होती. नंबर एक प्रतीचे उन्हाळी कांदे एक हजार शंभर रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले. नगर येथे आज उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर जर पाहिला तर नऊशे पन्नास रुपये क्विंटलला तो दर निघालेला आहे. तर लाल कांद्याची दोनशे दहा गोण्यांची आवक ही आली होती, त्याला शंभर रुपयापासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज नगर येथे मिळाला. नगर येथे लाल कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर तीनशे पन्नास रुपये क्विंटलला आज निघालेला आहे. नगर येथे जास्तीत जास्त कांद्याचे भाव जर पाहिले तर छत्तीस कांदा गोण्यांना उन्हाळी कांद्याचे भाव जर पाहिले तर छत्तीस कांदा गोण्यांना एक हजार सहाशे रुपये क्विंटल पा बाजारभाव निघाला. तर अकरा कांदा गोण्यांना एक हजार सातशे पाच रुपये क्विंटलला बाजारभाव मिळालेला आहे. परंतु नगर येथे कांद्याचे भाव जर आपण पाहिले तर दोन रुपये किलोपासून अकरा रुपये बारा रुपये किलोपर्यंत आज जास्त कांदे नगर येथे विकलेले आहेत. तर पाहूयात दुबई येथील आज भारतीय कांद्याचे बाजारभाव काय निघाले. मित्रांनो आपण सकाळीच जसं की टाकलेलं आहे की आखाती देशामधून भारतीय कांद्याला मागणी ही वाढलेली आहे. काल आपण भाव पाहिले होते पंचवीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव भारतीय कांद्याचे दुबई येथे होते. तर तेच बाजारभाव आज जर पाहिले तर तेवीस रुपये किलोपासून सत्तावीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव भारतीय कांद्याला दुबई येथे आज मिळालेला आहे. म्हणजेच दोन रुपयांची सुधारणा त्या कांद्याच्या भावामध्ये आज भारतीय कांद्याच्या भावामध्ये दुबई येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.